आज संध्याकाळच्या वेळेस थोडीशी कामाला सुरुवात केलेली होती. Sunday म्हटला की आरामाचा दिवस असतो, पण आपल्याला कुठला आराम आला आहे हो. Sunday म्हटलं की उलट जास्त कामं असतात आणि मला तर संडेला जास्तच कामं असतात, कारण मी आठवडाभर ऑफिसला असते, त्यामुळे मला ही सगळी कामं करायला वेळच मिळत नाही. सकाळी आठ साडेआठला घर सोडते, रात्री घरी यायला नऊ साडेनऊ ते दहा पण कधी कधी वाजतात, कधी कधी साडेदहा पण होतात. तर माझे हे उरलेले सुरलेले जी कामं असतात ना, तर मी ह्या वेळेमध्ये पूर्ण करून घ्यायचा विचार करते मग. आणि एकच Sunday मला मिळतो, कारण माझं घर मोठं असल्यामुळे दोन दोन बाल्कन्या आहेत. त्या बाल्कन्यामध्ये झाडं आहेत, परत त्यांची काळजी घ्यायची आहे, बाल्कन्या क्लीन करायच्या आहेत, घरातल्या गोष्टी सगळ्या क्लीन करायच्या आहेत, फॅन क्लीन करायचे असते, घरातल्या माणसांची काळजी घ्यायची असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात. म्हटलं चला आज वेळ आहे तर बाल्कनी क्लीन करायला घेऊया, म्हणून मी ही बाल्कनी क्लीन करायला घेतली. ही माझी मास्टर बेडरूमची बाल्कनी आहे आणि ह्याच्यामध्ये मी काही झाडं लावलेली आहेत, जशी कोरफड आहे आणि सीताफळचं झाड आहे, दोन तीन तुळस आल्या आहेत, मनी प्लॅन्ट आहे, इवन मी ओव्याचं झाड पण लावलेलं आहे. पण ती मला त्याला व्यवस्थित खत पाणी वगैरे द्यायला ना टाईमच मिळत नाही आहे, कारण की माझी खूप धावपळ चालू असते, खूप धावपळ चालू असते. एकच Sunday असो, त्या संडेमध्ये काय काय काम करायचं असा विचार करते. आणि मग त्या सगळी झाडं मी सेट केली, छान गॅलरी वगैरे मस्त क्लीन केली. आणि ही माझी हॉलची गॅलरी आहे. इथे मी नवीनच ना एक शू रॅक आणलेला होता, स्टँड आणलेला, लास्ट टाईम मी तुम्हाला दाखवला होता. पण तो पण मला थोडंसं हॉलमध्ये असल्यामुळे जरा पसारा वाटत होता, कारण की आला गेल्यावरती पण समोरच सगळे शूज दिसत होते. इवन आपण गॅलरीत बसू शकत नव्हतं, मग सगळ्या चपला समोरच दिसत होत्या. तर मी विचार केला आपण हा शू रॅक उचलून तिकडच्या गॅलरीमध्ये शिफ्ट करूया. मग तिथे मी छान अशी जागा बनवली मस्तपैकी, सगळे झाडं एका साईडला केले आणि तिथे मस्त छान जागा केली आणि हा शू रॅक मी तिथे नेऊन ठेवला. मग म्हणजे एका साईडला कसं राहिल्यावरती मास्टर बेडरूममध्ये तर आपलं जास्त जाणं येणं नसतं, कोणी जात नाही, कोणी म्हणजे पाहुणे वगैरे आल्यावरती असं कोणी तिकडे जात नाही, तर त्यामुळे जास्त लक्ष जाणार नाही. आणि तो एका साईडला मी मस्त सेट केला. आणि म्हणजे सगळ्या ज्या रेग्युलर वापर वापरायच्या चपला आहेत म्हणा, किंवा ऑफिसचे शूज आहेत, सँडल्स आहेत, डेली वेअरचे चप्पल्स वगैरे, स्लिप स्लिपल्स स्लिपर्स वगैरे आहेत. थोडंसं माझे स्लीप टंग स्लीप होते आहे, कारण की दोन तीन दिवस झाले मला बरं नव्हतं. खूप सर्दी आणि आवाज वगैरे बसलेला होता. थोडासा आवाज माझा जरासा कुठे आता क्लिअर झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी क्लिअर झालेला आहे. त्यामुळे बोलताना काही शब्द माझे स्लिप होतात आहेत. तर प्लीज मंडळी तुम्ही समजून घ्याल, I hope. तर अशा पद्धतीने मी सगळे चपला इकडे आणल्या, शू रॅक तो लावला आणि सगळे शू किंवा चपला जे होत्या त्या सगळ्या तिथे ठेवून दिला. हे बघा, हे सगळे मी सेट केलं. डेली वेअर म्हणजे डेलीच्या चपला किंवा नवीन चपला, शूज वगैरे सगळे आणि झाडं वगैरे सगळे मी एका साईडला लावून ठेवलेले आहेत. हे इथला पण पसारा पहिला मी ठेवला होता. बघा एवढा कचरा हा गॅलरीमध्ये निघाला. आणि दिवसभर आम्ही घरी नसल्यामुळे कबूतर पण खूप घाण करतात. पण मला जाळी लावायला खूप जणांनी सांगितलं की जाळी लावा. बघा हा एवढा कचरा निघाला बॉक्स वगैरे. पण मला जाळी लावल्यावरती खूप असं कंजस्टेड वाटतं आणि म्हणजे ओपन असेल तर कसे हवा छान खेळती राहते, पण कबूतर आल्यावरती ठीक आहे आपण क्लीन करू शकतो. आणि श्री दुपारी स्कूलमधनं आला की घरी येतो तेव्हा तो विंडो वगैरे ओपन करतो, तेव्हा काही कबूतर वगैरे बसलेले असतील तर त्यांना हाकलतो तो. आणि ही मी माती आणलेली आहे खालून, मला झाडांना घालायची आहे ही माती. झाडांना सगळ्यांना आता मस्तपैकी ही माती घालणार आहे, खत वगैरे घालणार आहे. बघा तरी पण बऱ्यापैकी छान असे ग्रोथ झालेले आहेत झाडं आणि त्यांना मी अजून माती आणि खत वगैरे घातल्यावरती अजून ग्रो होईल. ही माझी तुळस बघा कुठे वाढत वाढत वाढतच चालली आहे. आणि मी शू रॅकवरती ना एक कपडा ठेवलेला आहे, कारण की कबूतर समजा कधी आले आणि कधी शी वगैरे केली तर मग ते परत शू किंवा सँडल्स खराब होतील म्हणून मी कपडा ठेवून दिला आहे. आणि अशा प्रकारे माझी हॉलची पण गॅलरी मस्तपैकी छान क्लीन झालेली आहे, म्हणजे इथे बसायला जरा व्यवस्थित वाटतं. आणि हे मी दिवाळीला लावलेले जे लायटिंग्स आहेत ते आता मला काढायचे आहेत, आज संध्याकाळपर्यंत मी काढून घेईल. आणि अशा प्रकारे दोन्ही कॅ गॅलरीज माझ्या मस्त क्लीन झालेल्या आहेत. आणि माझ्या तुळशीची हाईट वाढत वाढत वाढतच चाललेली आहे, तिला कटिंग करायची आहे, पण मला समोरच्या काकू म्हणाल्या की नका कटिंग करू, राहू दे तशीच. तर मग सगळं आवरलं वगैरे आणि संध्याकाळची वेळ झालेली, म्हणजे जवळजवळ साडेसहा सात वाजत आलेले होते. आणि ही वेळ म्हणजे मच्छर यायची वेळ असते घरामध्ये, तर त्यामुळे मी बेडरूमची गॅलरी मोस्टली बंदच करून ठेवते आणि बेडरूमचा दरवाजा पण मी लावून घेते, कारण की मच्छर वगैरे येतात घरामध्ये म्हणून. आणि हॉलची पण मी खिडकी त्या वेळेमध्ये तरी ॲटलिस्ट लावून घ्यायची सहा साडेसहा सातच्या ह्या कालावधीमध्ये, कारण हा वेळ मच्छर घरामध्ये येण्याचा वेळ असतो. संध्याकाळी तुम्ही साडेसात आठच्या नंतर मग खिडक्या ओपन केल्या तरी चालेल. आणि अशा प्रकारे मग मी सगळे घरातली कामं आवरली, झाडू वगैरे मारला आणि मॉप वगैरे मारून घेतला, थोडंसं घर क्लीन केलं.
कारण की सकाळी मी थोडासा आराम केला होता. कारण मी तुम्हाला तेच म्हटलं, पूर्ण आठवडाभर धावपळ एवढी असते. सकाळी उठून म्हणजे पाच साडेपाचला मी उठते सकाळी आणि श्रीचा टिफिन, त्याचा नाश्ता, स्कूलचं सगळं आवरणं, मग त्याला स्कूलला पाठवणं, त्यानंतर समीरचं सगळं आवरणं, त्याचा टिफिन, नाश्ता, त्याच्यानंतर मग मी माझं सगळं आवरून मग मी ऑफिसला निघते. तर त्यामुळे मला मग ही अशी काही कामं असतात ती मला करायला मिळत नाही. तर म्हणून मी संडेला थोडासा रेस्ट करते. सकाळी थोडी लेट उठते, सगळं लेट असतं. तर अशा पद्धतीने मी माझा बेडरूम वगैरे सगळं आवरून घेतलेला आहे म्हण आणि हॉल पण छानपैकी आवरून झालेला आहे. कारण श्री माझ्या घरामध्ये खूप पसारा करतो. त्या कुशन्स इकडे तिकडे फेक, पाण्याच्या बॉटल्स इकडे तिकडे पडलेल्या असतात. आणि बेडरूममध्ये पण, माझ्या दुसऱ्या बेडरूममध्ये पण कपड्याचं स्टँड आहे, तिथे पण खूप पसारा आहे. आणि मी हे मिशोवरनं एक पार्सल रिसीव झालेलं होतं मला, ते मी तुम्हाला दाखवलं नव्हतं. मी खूप दिवस झाले मला ह्या मनी प्लांट आणायच्या होत्या. आर्टिफिशियल मनी प्लांट आहेत ह्या, कारण की ह्या मला हॉलच्या जी गॅलरी आहे त्या गॅलरीला ह्या लावायच्या होत्या. तर ही मी सगळी लायटिंग काढून सगळी मनी प्लॅन मी ह्या ह्या सगळ्या मनी प्लॅन ह्या हॉलमध्ये च्या गॅलरीला लावणार आहे. कारण की तिथे जो पाईप आहे तो मला आवडत नाही बघायला. त्याला मी डमला डिझाईन पण करायची आहे. तर आधी मी त्याला मनी प्लांट लावून घेतल्या. सध्या अर्ध्याच मनी प्लांट लावून झालेल्या, कारण मी खूप थकली होती. अजून ह्या मनी प्लांट लावायच्या बाकी आहेत. तर म्हटलं थोडा वेळ रेस्ट करते आणि नंतर मी मनी प्लांट लावून घेते. तर हे मनी प्लांट अर्ध्या मी ठेवून दिल्या म्हटलं, कारण किचनमध्ये पण बाकी गोष्टी आवरायच्या होत्या. तर साहेब आमचे इथे मोबाईल बघत बसलेले होते. आणि त्या दिवशी श्रीचा बड्डे होता तेव्हा मी मेहरबान्समधनं हा केक आणला होता.
खाल्लाच नाही मगाशी.
तर समीर मला बोलला की थोडासा केक मला दे खायला. तर मग मी पण थोडासा केक खायला आणि श्री पण मला बोलत होता, मम्मा मला पण केक दे, कारण की खूप स्वीट खातो श्री आमचा, खूप स्वीट खातो. त्याला म्हटलं तू मगाशी खाल्ला, तुला मी आता देणार नाही. मी तो पॅक केला आणि फ्रीजमध्ये ठेवून दिला. मी त्याला काही केक दिला नाही शेवटी. आणि मी झेप्टोवरनं काही काही सामान मागवले होते. जसं हे मला पुलाव बनवायचा होता. खूप दिवस झाला ना मला पुलाव खायची खूप टेम्पटिंग झाली होती. तर मी कधी एकदाचा पुलाव बनवते असं झालेलं होतं मला. मग मी पुलाव घेऊन आलेली आणि बाकी पण काही भाज्या मागवलेल्या होत्या, जसं कोथिंबीर, कढीपत्ता आणि भोपळ्याची भाजी मागवलेली आणि अननस मागवलेले. मला हे अननस ना फ्राय करायचे होते. मी एक रेसिपी बघितली होती की ते अननसला मस्त मसाला वगैरे लावून छान असे फ्राय केलेले होते. तर श्रीला मी बोललेले की तुला मी हे बनवून देईल म्हणून, त्यासाठी मी आज हे अननस मागवलेले होते. सगळे अननस छान प्रकारे काढले बाहेर मी आणि छान असे मस्त पॅक केलेले होते. छोटे छोटे पीस होते त्यामध्ये. झेप्टोवरनंच मी ऑर्डर केलेलं होतं. आणि खरंच झेप्टो म्हणजे एवढं बरं पडतं ना.
की आपल्याला कुठलीही गोष्ट जर मागवायची असेल ना, पटकन अवेलेबल होते. म्हणजे आपल्याला धावपळ करत बाजारात जायची किंवा खाली वाण्याकडे जायची गरज पडत नाही. दहा पंधरा मिनटामध्ये झेप्टोने तुम्हाला हवे त्या गोष्टी, हां पाच दहा रुपये तुमच्या जास्त जातात एनिवेज, पण तुम्हाला गोष्टी त्या टायमावरती मिळतात. आणि हे ऑनलाईन शॉपिंग झाल्यापासून ना खरंच म्हणजे माणसाचं जीवन आहे ना असं खूप स्पीडने धावायला लागलेलं आहे आणि खूप फास्ट काही गोष्टी होतात. म्हणजे आपल्याला जास्त धावपळ करायची गरज नाही. आणि आपलं सध्याचं हे धावपळीच्या जगामध्ये ह्या अशा गोष्टी खरं असणं खूप गरजेचं आहे. कारण मी आता ऑफिस म्हणजे वर्किंग वुमन असल्यामुळे समजा कधी मला घाईघाईमध्ये मी डायरेक्टली घरी आल्यावरती मी खूप काही गोष्टी विसरते आणायला घरी. मग घरी आल्यावरती आठवतं, अरे ही गोष्ट नाही आहे, ती गोष्ट नाही आहे, तर मी लगेच झेप्टो करते किंवा ब्लिंकिटवरनं वगैरे मागवते. त्यामुळे खूप सोयीस्कर पडतात ह्या सगळ्या गोष्टी. आणि हे बघा, इथे मी याला ना मस्तपैकी असं मीठ मसाला वगैरे लावलेला आणि छान त्याला शॅलो फ्राय केलेले होते पॅनवरती आणि त्याला चाट मसाला पण थोडासा लावलेला होता. पण खूप भारी आणि खूप भन्नाट ही टेस्ट लागलेली होती. म्हणजे मी पण कधीच हे अशा प्रकारची रेसिपी बघितली पण नव्हती आणि कधी केली पण नव्हती. म्हणून म्हटलं आता फर्स्ट टाईम आपण पहिलं ट्राय करून बघूया कसं लागतं, कसे होतात ते. कारण अननस हा अजूनपर्यंत मी लहानपणापासून ते आत्तापर्यंत तरी मी फक्त जस्ट कच्चाच खाल्लेला होता. त्याला मीठ मसाला वगैरे लावून खायचं आणि ते पण फ्राय करून खायचं हे मला पण नव्हतं माहिती. सो मी जेव्हा रेसिपी बघितली तेव्हा मला माहीत पडलं आणि मी हे बनवून श्रीला पण दिलं. सो हे त्याला पण खूप आवडलं आणि त्यांनी पण खूप छान असं आवडीने हे खाल्लं. थोडं स्पायसी झालेलं कारण माझ्याकडनं मसाला थोडा जास्त पडलेला. आणि इथे मी फॉर्च्यूनचं तेलाची कॅरी बॅग आणलेली, ती मी बॉटलमध्ये भरून ठेवली. कारण मी तुम्हाला लास्ट टाईम पण सांगितलं मी कॅरी बॅगच यूज करते, कारण की डब्बा आणला का तेलाचा मग तो यूज पण जास्त होतो, मग हे करा ते करा असं करत तेल जास्त आपल्याकडनं यूज होतं. तर हे बघा किती मस्तपैकी छान असे गरम गरम वाफा सुटलेल्या होत्या आणि मस्त असं थंडीमध्ये गरमागरम खायचं मजा काहीतरी वेगळीच असते. तर हे छानपैकी मी फ्राय केलं आणि श्रीला मग दिले.
श्री.
पाईनॲपल साईज. त्या दिवशी पण आपल्याला खूप कामं असतात, एक दिवस पण सुट्टी नसते. ऑफिसला सुट्टी असली तरी घराला कधी सुट्टी नसते, घरच्या कामांना कधी सुट्टी नसते. तर मी अशी सगळी आज कामं आवरलेली आहेत आणि माझा इथे घसा थोडासा बसलेला आहे. दोन दिवस झाले खूप थंडी पडत होती, तर आज तरी थोडासा बरा आहे, आवाज थोडा क्लिअर येतो आहे. तर दोन दिवसापूर्वी माझा अजिबात आवाज येत नव्हता, तर आता आजपासून थोडासा व्यवस्थित आवाज येतो आहे. तर अशा प्रकारे आपण सगळी कामं घरची आवरलेली होती आणि संध्याकाळच्या वेळेस मी जरा बाहेर गेलेली, श्रीच्या पायाची पट्टी काढायची होती. टाके अजून श्रीच्या काढलेले नाही आहेत, पण पट्टी श्रीची काढलेली आहे आज. तर मंडळी, तुम्हाला हा सगळा माझा प्रवास कसा वाटलेला आहे, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला मंडळी, मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.